सादर करीत आहोत विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज दोन भाग एकत्र ऐकवणार आहोत. भाग चौतीस गिधाडाचे अंडे आणि भाग पस्तीस चाफ्याची फुलं. सध्या अपूला असं एक खास रहस्य सापडलं होतं की जे त्याने अजून कोणालाही, अगदी त्याच्या दीदीलाही सांगितलं नव्हतं. त्या दिवशी तिसरे प्रहरी वडील बाहेर गेलेले असताना हळूच त्यांच्या खोलीत शिरून त्यानं पुस्तकांनी खच्चून भरलेला त्यांचा लाकडी पेटारा उघडला होता. ते सगळं काम त्यानं फार गुप्तपणे पार पाडलं होतं. अत्यंत उत्कंठेने तो एकामागून दुसरं पुस्तक चाळत होता आणि त्यांच्यात कुठे पाहण्यासारखी चित्र किंवा वाचण्यासारखी चांगली गोष्ट मिळते का ते पाहत होता. काही पुस्तकं इतकी जीर्ण झाली होती की हात लावताच पानांचे तुकडे पडत होते. विश्वज्ञान संग्रह असं त्या पुस्तकाचं नाव होतं. त्या शीर्षकाचा अर्थ काय आहे किंवा ते पुस्तक कशाबद्दल आहे हे जाणून घेण्याची त्याला काडी इतकीही उत्सुकता नव्हती. पान उलटताच त्यावर वाळवीचा पुंजका सैरावैरा धावताना दिसला आणि तो काही क्षणात अदृश्यही झाला. अपून त्या पुस्तकाचा वास घेतला. त्याला जुन्या कागदांना असतो तसा कुबट वास येत होता. पुस्तकाची पानं जाडसर आणि तपकिरी होती. जुन्या पुस्तकांचा हा वास अपूला फार आवडायचा. त्या वासासोबत वडिलांचा विचार अपूच्या मनात तरळून जाई. वेष्टनातून निखळलेलं ते पुस्तक हातात घेऊन अपू सहज म्हणून चाळू लागला आणि चाळता चाळता वाचू लागला. वाचता वाचता तो एकदम थबकलाच. त्याला कोणी असं काही सांगितलं असतं तर त्यावर त्याचा मुळीच विश्वास बसला नसता. पण इथं तर चक्क छापलेलं होतं, अक्षरशः छापलेलं. तिथं लिहिलं होतं, पारा ही अशी वस्तू आहे की जिच्यात असामान्य गुणधर्म साठवलेले आहेत. गिधाडाच्या अंड्यात पारा भरून थोडे दिवस उन्हात ठेवा, त्यानंतर ते अंडे तुम्ही तोंडात ठेवले तर आकाशात उडू शकता. अपूचा त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. त्यानं तो परिच्छेद उत्कंठेनं पुन्हा पुन्हा वाचला. नंतर ते पुस्तक त्यानं हळूच लपवून ठेवलं आणि तो विचार करायला बाहेर पडला. तो जसा जसा विचार करायचा तस तसा जास्तच गोंधळ पडायचा. संध्याकाळी त्यानं हळूच दुर्गाला विचारलं, दीदी, गिधाडं आपली घरटी कुठं बांधतात ते माहिती आहे का गं तुला? पण तिला काहीच माहीत नव्हतं. म्हणूनच मग त्यानं आसपासच्या मुलांना विचारायला सुरुवात केली. सत्तू, नीलू, किनू, पोतू आणि नेरा सगळ्यांनाच. त्यांच्यापैकी एकजण म्हणाला, इथं जवळपास कुठंच मिळणार नाही रे ते. गिधाडं त्यांची घरटी जंगलात मोठमोठ्या झाडांच्या शेंड्यावर बांधतात.
अपूची ती भटकंती पाहून एके दिवशी सर्वजया चांगलीच उखडली. म्हणाली, उन्हातानाचा सारखा कुठे भटकत असतोस रे तू? जरा घरी थांबत जा की. पण आई रागावली म्हणून अपूची शोधमोहीम मुळीच थांबणार नव्हती. वेळ उन्हाची होती म्हणून आईला उत्तर न देता अपू सरळ आपल्या खोलीत घुसला आणि झोप घेत असल्याचं नाटक करत पडून राहिला. पुस्तक उघडून तो परिच्छेद त्यानं पुन्हा वाचला. आश्चर्यच आहे, खरं तर आकाशात उडणं किती सोपं आहे, पण कुणालाच कसंही माहिती नाही. बहुतेक बाबांशिवाय या पुस्तकाची दुसरी प्रत आणखी कुणाकडेच नसेल किंवा आजवर आपल्याखेरीज दुसऱ्या कुणाचीही नजर या विशिष्ट परिच्छेदावर पडली नसेल. त्याने परत पुस्तकात नाक खुपसला आणि त्याचा वास घेतला. तोच जुनाट कुबट वास. अशा या पुस्तकामध्ये जे लिहिलंय ते खरं आहे की खोटं आहे याबद्दल शंका घेण्याचा प्रश्नच नव्हता. दरम्यान दुर्गाला एक नवीच मौज सापडली. रोज दुपारचं जेवण झालं की थोडासा भात हातात घेऊन ती वेळूबनाकडे तोंड करून उभी राहायची आणि अपूकडे वळून म्हणायची, आता काय गंमत होते ते पहा हा. भुलू भुलू. आसपास अगदी कशाचीही चाहूल नसायची, परंतु थोड्याच वेळात झाडाझुडपातून खसफसल्याचा आवाज यायचा आणि धावतच आलेला एक कुत्रा शेपटीचा गोंडा हलवीत दुर्गासमोर उभा राहायचा. आपल्या हाकेसरशी भुलू हजर झाला म्हणून दुर्गाला इतका आनंद व्हायचा की तो उरलेला सगळा भात त्याला खायला घालायची. एके दिवशी ती म्हणाली, आज मी की नाही भुलूला हळू आवाजात बोलवते, तरीही तो येतो की नाही ते पाहूया. मला वाटतं त्याला माझा वास येतो. आणि आश्चर्य म्हणजे दुर्गानं अगदी हळू आवाजात बोलवून सुद्धा भुलू धावतच आला. ते पाहून दुर्गाला इतका आनंद झाला की बस. खरं म्हणजे आहे तेवढ्या अन्नातून एवढा भात एका कुत्र्याला खाऊ घालावा हे सर्वजयाला मुळीच आवडत नव्हतं, परंतु दुर्गानं त्यावरही उपाय शोधून काढला. भुलूला देता यावा म्हणून दुर्गा कमी भात जेवायची आणि ताटात मुद्दामच उष्टा भात उरवून ठेवायची. तोच भात मग भांडी घासायच्या वेळी भुलूला खाऊ घालायची. अपूला मात्र तो सगळा वेडेपणाच वाटला. हाक मारल्याबरोबर तो कुत्रा धावतच हजर होतो, यात कुठली आहे गंमत? परंतु दुर्गाचं आपलं काहीतरीच असतं. अपू मात्र सतत गिधाडाचं घरटं आणि त्याचं ते अंड याच एका विचारात बुडून गेला होता. पाऱ्याविषयी म्हणाल तर त्याबद्दल काहीच अडचण नव्हती. त्याला माहीत होतं की पारा चंदेरी असतो आणि तो आरशांच्या मागे वापरला जातो. घरात एक फुटलेला आरसा पडलेला होता. त्याचा पारा खरवडून काढणं सहज शक्य होतं, परंतु गिधाडाची अंडी कुठून मिळवायची हाच खरा प्रश्न होता. शेवटी त्याला एक उपाय सापडलाच. गुराख्यांची पोरं गावात मजुरी म्हणून तेल आणि तंबाखू आणायला जात तेव्हा त्यांची गुरं ते हिरू न्हाव्याच्या घरासमोर फणसाच्या झाडाला बांधत. अपू त्यांच्यापैकी एकाला ओळखत होता. लगेच त्याला गाठून अपू म्हणाला, तू रानात सगळीकडे गुरं चारत फिरतोस म्हणून विचारतो, तू कधी गिधाडाची घरटी पाहिलेस का?
हे बघ, जर का तू मला गिधाडाची अंडी आणून दिलीस तर मी तुला दोन पैसे देईन. त्यानंतर तीन चार दिवसांनी तो मुलगा अपूकडे आला. त्याने अपूला थोडं बाजूला नेलं आणि कमरेला खोचलेल्या बटव्यातून गडद काळसर रंगाची दोन लहानशी अंडी काढून दाखवत तो म्हणाला, छोटे गुरु, हे बघा, मी तुमच्यासाठी काय आणले. बघू बघू म्हणत अपून अगदी उत्तावीळपणे ती अंडी हातात घेतली. सगळ्या बाजूनी ती अंडी निरखून पाहत मोठ्या आनंदानं तो कुजबुजला, गिधाडाची अंडी? अगदी खरोखरची है ना? अगदी खात्रीनं सांगतो छोटे गुरु, अहो ही अंडी गिधाडाचीच आहेत. अहो ती मिळवण्यासाठी मला केवढ्या उंच झाडावर चढावं लागलं माहिती आहे? गिधाडं उंच झाडावर अगदी शेंड्याला घरटी बांधतात, तिथं हे मिळालं मला. अक्षरशः जीव धोक्यात घालावा लागला, पण तुमच्यासाठी मी ते केलं. सगळं रंगवून सांगितल्यावर शेवटी तो म्हणाला, एवढ्या सगळ्या कष्टाची किंमत दोन आणे तर पाहिजेच. त्या अंड्यांसाठी एवढी मोठी किंमत मोजावी लागणार म्हणून अपूचा चेहराच पडला. तो म्हणाला, मी तुला दोन पैसे देतो आणि माझ्याजवळच्या कवड्या पण देतो, सगळ्या देतो. एक चांगला डब्बा भरून आहेत, मोठमोठ्या सोनेरी रंगाच्या, तुला दाखवू का? पण तो गुराख्याचा पोर अपूपेक्षा अधिक व्यवहारी होता. रोख पैशाशिवाय ही अंडी विकायला तो अजिबात तयार नव्हता. शेवटी बराच वेळ घासाघीस झाल्यावर चार पैशांवर सौदा तुटला. अपून ती अंडी मिळवण्यासाठी गोड गोड बोलून दुर्गाकडून दोन पैसे उपटले. तरीही त्या गुराख्याच्या पोराने चार पैसे घेतले ते घेतले आणि वरून अपूच्या काही कवड्याही हडप केल्याच. त्या कवड्या म्हणजे अपूचा जीव की प्राण होता. एरवी कोणी अर्ध राज्य दिलं असतं किंवा राज्यासह राजकन्या दिली असती तरी त्याने ती कोणाला दिल्या नसत्या. परंतु गिधाडाची अंडी मिळवण्याचा प्रश्न तेवढाच महत्त्वाचा होता. अशा वेळी फार घासाघीस करून चालणार नव्हतं. कवड्या खेळून मिळणाऱ्या आनंदापेक्षा आकाशात उडण्याचा आनंद निश्चितच अधिक मोठा होता आणि त्यासाठी एवढा त्याग करायला काहीच हरकत नव्हती. अंडी हातात पडल्याबरोबर अपू जसा अगदी हवेतच तरंगू लागला. नंतर हळूच एक शंकेची पाल त्याच्या मनात चुकचुकली. परंतु प्रत्यक्ष गिधाडाची अंडी हातात असल्यावर काय चिंता आहे? तो एकटाच नेराच्या बागेत गेला आणि आंब्याच्या बुंध्यावर बसून विचार करू लागला. खरंच का मी आकाशात उडू शकेन? मग कुठं जायला हवं बरं? काकांच्या घरी जायचं की बाबा जिकडे गेले असतील तिकडे जावं? ही नदी ओलांडून जावं की पाकोळीसारख्या गिरक्या घेत उंच आकाशात चांदण्या असतात तिथं जावं? मी त्या चांदण्यांना हात लावू शकेन. खरंच तिथवर जाऊ शकेन? त्याच दिवशी संध्याकाळी की दुसऱ्या दिवशी संध्याकाळी कुणास ठाऊक. दुर्गा दिव्यासाठी वात करायला कापडाचा तुकडा शोधत होती.
जुने कपडे भांडी कोंबून ठेवलेली होती अशा एका फडताळात चिंधी धुंडाळत असतानाच फडताळातून काहीतरी घरंगळत आलं आणि जमिनीवर पडलं. तिथं खूप अंधार होता, त्यामुळं तिला काहीच दिसलं नाही. म्हणून तिने ते तुकडे उचलले आणि ते कसले आहेत हे पाहण्यासाठी अंगणात येऊन उभी राहिली. आई ग, दुर्गा किंचाळलीच. कुठल्या मेल्या पक्षानं त्या फडताळात अंडी घातली असतील कोणास ठाऊक, कसला घाणेरडा वास येतोय. त्यानंतर काय झालं असेल ते न सांगितलेलंच बरं. अपूचं रडणं, ओरडणं, घरातून पळून जाणं, दिवसभर उपाशी राहणं हे सगळं पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे पार पडलं. दुसऱ्या दिवशी तळ्यावर आंघोळीला जाताना सर्वजया बडबडत होती. ह्या माझ्या पोरानं असा उच्छाद मांडलाय म्हणते मी, असला गाढवपणा तुम्ही कधी ऐकलाय का हो सेजा ठाकूरन? गिधाडाचं अंड तोंडात धरलं तर तुम्ही म्हणे आकाशात उडू शकता. ते गुराख्याचं पोर तर पक्क हरामखोर आहे. त्यानेच मेल्याने कुठून तरी कावळ्याची दोन अंडी हुडकून आणली आणि गिधाडाची अंडी म्हणून याच्या हातावर ठेवली आणि वरून त्याच्यासाठी चार पैसेही मोजायला लावले. माझं हे पोरगं किती मूर्ख आहे हे तर सांगायलाच नको. त्याच्याशी कसं वागावं हेच मला कळेनासं झालंय. खरंच बिचाऱ्या सर्वजयाला ते कसं बरं कळणार होतं? सर्व दर्शन संग्रह सारखा ग्रंथ किंवा पाऱ्याचे गुणधर्म अशा गोष्टी प्रत्येकाला कशा कळणार? आणि कळत नाही तेच किती बरं आहे, नाहीतर सगळीच माणसं आकाशात भराऱ्या घेताना दिसली नसती का? अलीकडे काही दिवसांपासून गावाच्या दुसऱ्या भागात एका छोट्याशा खोपटीत राहणाऱ्या नरोत्तम दास यांच्याशी अपूची मैत्री जमली होती. ते एक वयस्कर वैष्णव गुरुजी होते. त्यांच्या प्रेमळ चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. त्यांचा स्वभाव फार चांगला होता, पण त्यांना गोंधळ मुळीच आवडायचा नाही, म्हणून ते एकांतात राहणंच पसंत करीत. हरिहरच्या जेव्हा लक्षात आलं की आता अपूसुद्धा आपल्याबरोबर पायी फिरण्याइतका मोठा झालाय, तेव्हा तो अपूला घेऊन या गुरुजींना भेटायला आला होता. अगदी पहिल्या भेटीतच अपू आणि हे गुरुजी एकमेकांकडे खेचले गेले होते. अपूला आता त्यांच्याकडे एकट्यानंच जायची परवानगी मिळाली होती. आजोबा, तुम्ही घरी आहात ना? अंगणात पाऊल टाकल्याबरोबर अपू हाक मारायचा आणि अपूची हाक ऐकल्याबरोबर हा वयस्कर माणूस धावतच बाहेर यायचा आणि ओट्यावर चटई अंथरून म्हणायचा, या छोटे गुरुजी या, बसा इथं. इतर लोकांच्या घरात अपूला फार संकोच वाटायचा, त्याला काही बोलायलाच सुचायचं नाही. पण इथं या वृद्ध मित्राच्या घरी मात्र तो अगदी मोकळा व्हायचा. अगदी त्याच्या वयाच्या मुलाशी गप्पा माराव्या तशा तो या मित्राशी गप्पा मारायचा. नरोत्तम दास यांना कुणीच नातेवाईक नव्हते. त्यांच्याच जातीच्या एका वैष्णव मुलीशिवाय ते त्यांच्या घरात पूर्ण एकटे होते. ती मुलगीसुद्धा ठराविक वेळ येऊन घरातली कामं आटोपून निघून जायची. म्हणून अपूला खात्रीच असायची की नरोत्तम दास यांचा सगळा वेळ आपलाच आहे. म्हणून तो संपूर्ण दुपार त्यांच्याकडेच घालवायच्या इराद्याने यायचा आणि सगळा वेळ त्यांच्या गोष्टी ऐकण्यात आणि आपल्या काही गोष्टी सांगण्यात घालवायचा.
नरोत्तम दास खूप वयस्कर आहेत, अगदी त्याच्या वडिलांपेक्षाही खूप मोठे आहेत, ही गोष्ट त्याच्या गावीही नव्हती. बहुतेक त्यांच्या वयातलं हे फार मोठं अंतर हीच गोष्ट त्यांना जवळ आणायला कारणीभूत ठरली असावी. अपू तिथे असला की त्याचा सगळा लाजाळूपणा गळून पडायचा. तो अगदी मोकळेपणानं हसायचा आणि अगदी मनात येईल ते बोलायचा. इतर कुठे असं काही बोललो तर गावातले वयस्कर लोक आपल्याला उद्धट किंवा अतिशहाणं म्हणतील हे त्याला पुरतं माहीत होतं. नरोत्तम दास एकदा त्याला म्हणाले, अरे बाळ, तू मला तुझ्या वयाच्या संत गौरांग प्रभू यांची आठवण करून देतोस. ते अगदी तुझ्यासारखेच सुंदर, साधे आणि निरागस असले पाहिजेत आणि त्यांच्याही डोळ्यात तुझ्या डोळ्यात आहेत तसे दैवी भाव असले पाहिजेत. इतर कोणी असं म्हटलं असतं तर अपू लाजून लाल झाला असता, परंतु आजोबांनीच असं म्हटल्यावर तो हसून म्हणाला, आजोबा, तुमच्याजवळच्या त्या पुस्तकातलं संत गौरांग यांचं ते चित्र मला पुन्हा एकदा पाहू द्या बरं. वृद्ध गुरुजींना फार आनंद झाला. ते धावतच घरात गेले आणि क्षणातच हातात पुस्तक घेऊन बाहेर आले. प्रेमभक्ती चंद्रिया असं त्या पुस्तकाचं नाव होतं. हा त्यांचा खूप मोठा खजिना होता. जेव्हा ते एकांतात त्यावर मनन करीत असत तेव्हा त्यांना जणू आपलं मानसिक उन्नयन होत आहे असं वाटे. त्या पुस्तकामध्ये फक्त दोनच चित्र होती आणि त्यातलंच एक गौरांग प्रभूंचं होतं. अपून ते पुन्हा पाहायला मागितलं म्हणून त्यांना खूप आनंद झाला होता. ते म्हणाले, छोटे गुरु, मृत्यूपूर्वी हा ग्रंथ तुम्हालाच देऊन जाईन. याची बडदास्त फक्त तुम्हीच चांगली ठेवू शकाल. गुरुजींचा निरोप घेताना अपून अंगणात पडलेली मूठभर चाफ्याची फुलं वेचून घेतली. घरी आल्यावर त्यानं ती फुलं आपल्या अंथरुणावर पसरवली. तोवर अंधार होत आला होता आणि सगळीकडे दिवे लागले होते. ही अपूची घरचा पाठ शिकण्याची वेळ होती. आजवर तो कधीही एका तासापेक्षा जास्त वेळ बसला नव्हता. तरीही रात्रीच्या त्या प्रहरी आजचा तो तास त्याला फारच कंटाळवाणा वाटला. पाठ संपल्याबरोबर त्याने घाई गर्दीने जेवण उरकलं आणि तो आपल्या झोपण्याच्या खोलीत शिरला. चटकन अंथरुणावर पडून त्यानं आपला चेहरा त्या मौल्यवान चाफ्याच्या फुलांवर ठेवला. त्यांचा सुवास घेत आज संपूर्ण दिवसात काय काय घडलं हे तो आठवू लागला. आज खेळून झालेले खेळ, आजच्या सगळ्या गमती आणि आजोबांसोबत घालवलेले ते आनंदाचे क्षण.